सेलू शहरातील पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यासाठी गेलेल्या एका सामाजिक कार्यकर्त्या महिलेवर पोलिसावर धावून जात पोलीस निरीक्षकाच्या कॅबिनमध्ये हुज्जत घातल्याप्रकरणी शासकीय कामात अडथळा निर्माण केल्यामुळे 29 जून रोजी सायंकाळी 7 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील पोलीस ठाण्यात 29 जून रोजी सकाळी 11 वाजता सामाजिक कार्यकर्त्या तथा चिकलठाणा येथील माजी सरपंच कमल इंद्रजित लोखंडे, वय 50 वर्षे, राहणार विद्यानगर सेलू, या ब्राह्मणगाव येथील मयत रमेश माधवराव लोखंडे, वय 55 वर्ष, यांच्या मृत्यूची माहिती देण्यावरून पोलीस निरीक्षक यांच्या कक्षात तक्रार देण्यासाठी दबावाची भाषा करत असताना पोलीस व त्यांच्यात वाद झाला. यावेळी पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या अंगावर धावून जात असताना महिला पोलीस उपनिरीक्षक भाग्यश्री पुरी यांनी कमल लोखंडे यांना अडविण्याचा प्रयत्न केला असता महिला पोलीस उपनिरीक्षक भाग्यश्री पुरी यास धक्काबुक्की करत अश्लील भाषेत शिवीगाळ केली. तसेच मयताचा मुलगा स्वप्नील कांबळे यास तक्रार देऊ नको म्हणून चिथावणी दिली. शिवाय मी अनुसूचित जाती जमातीची आहे असे म्हणत तुमच्याविरुद्ध तक्रार करण्याची धमकी दिली व फिर्यादी यास सोबत नेत शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी पोलीस उपनिरीक्षक भाग्यश्री पुरी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कमल लोखंडे यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 340/2024, कलम 353, 294, 506, 109 भादवी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक भारत सावंत या घटनेचा पुढील तपास करत आहेत.